उद्या दिनांक 1 मार्च 2025 रोजी राज्याचे अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे राज्याचे अध्यक्ष व या राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब या विकासपूर्व जनसेवा कार्यालयाच्या उद्घाटनासाठी उपस्थित राहणार आहेत. यांच्या शुभ हस्ते या कार्यालयाचे उद्घाटन होणार आहे. यांच्या समवेत आमचे या जिल्ह्याचे खासदार उदयनराजे महाराज, या दक्षिण विधानसभेचे आमदार अतुलबाबा भोसले, माझे मार्गदर्शक व विधान परिषदेचे आमदार विक्रांतजी पाटील, युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष अनुपजी मोरे व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत या कार्यालयाचे उद्घाटन होणार आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून आजवर आम्ही जनतेची सेवा करत आलेलो आहे व इथून पुढे अविरतपणे या कार्यालय 24/7 याप्रमाणे ओपन राहून अनेक पद्धतीनं शासकीय योजना असतील, अनेक लाभार्थी असतील, यांच्यापर्यंत पोहोचून केंद्र शासन व राज्य शासनाच्या सर्व योजना पोहोचण्याचं या कार्यालयाच्या माध्यमातून माझा मानस राहणार आहे.